नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर आपण तुरीची लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही, हा सर्व संपूर्ण प्लॉट आहे. नऊ दहा एकर आपण तूर लागवड केलेली आहे. तर तुरीचे शेंडे खुडण्याचे फायदे मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये सोयाबीन पेरलेली आहे. तर आपण सोयाबीन पेरल्यामुळे आपण जास्त लवकर शेंडे खुडू शकलो नाही, कारण जेव्हा सोयाबीनची वाढ थांबली त्यानंतर आपण मग शेंडे तुरीचे शेंडे खुडायचं खुडलेले आहे. तर कसे खुडायचे, कसे बेनिफिट आहे ते मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. तर तुम्हाला माझे जर असेच नवीन व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, आपण हे असे शेंडे खुडलेले आहे. हे बघा, इथून आपण असा शेंडा खुडलेला आहे. त्यानंतर आपल्याला तुम्ही मोजू शकता एक दोन तीन चार पाच पाच ते सहा असे ब्रँचेस आलेले आहे. एक शेंडा खुडला तर पाच ते सहा ब्रँचेस आलेले आहे. तर तुम्ही आता आपण सोयाबीनची वाढ थांबल्यानंतर शेंडे खुडलेले आहे. तर आपण सोयाबीनची वाढ समजा तुम्हाला पन्नास दिवसानंतर थांबते, तर पन्नास दिवसानंतरही खुडले शेंडे तरी चालतात. एकदा पन्नास दिवसा दिवशी खुडा तुम्ही आणि दुसरे पंच्याहत्तराव्या दिवशी खुडले तरी चालतात. तर आपण एक वेळेस खुडलेले आहे आता. तर आपली तुरीला आता हे कंप्लीट सत्तर दिवस झालेले आहे. तर आता आपण दोन तीन दिवसात अजून एकदा याची शेंडे शेंडे खुडणी करणार आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा, असं आपण एक शेंडा खुडलेला आहे. तर एक दोन तीन चार, त्यानंतर प्रत्येक ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपण आपण याचा शेंडा खुडलेला आहे. हा शेंडा खुडलेला आहे इथं, त्याला बघा चार चार पाच पाच ब्रँचेस आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी तसंच आहे. तर आता हे शेंडे तुरीला कसं शेंड्यावर माल असतो, जेवढे जास्त शेंडे येतील तेवढे तुम्हाला उत्पन्नात शंभर टक्के वाढ होईल. आणि तुरीला ड्रिंचिंगसुद्धा करणे महत्त्वाचे. आपण या तुरीला ट्रायकोड्रामा ट्रायकोड्रामा सुडोमोनास एकरी एक अर्धा एक किलो ट्रायकोड्रामा एक किलो सुडोमोनास असं आपण चार्जिंगच्या पंपाने नोझल काढून एक महिन्याआधी याची ड्रिंचिंगसुद्धा केलेली आहे. त्यामुळे आपल्याला पुढे चालून फुलं लागण्यास टायमाला जी तूर उबळते उधळते, त्याला आपण तूर उबळणं म्हणतो कोणी, तर तसं प्रकार होत नाही आणि आपल्याला उत्पन्नात आपली वाढ होते. त्यामुळे आपण एक ड्रिंचिंगसुद्धा केलेली आहे आणि एकदा शेंडेसुद्धा खुडलेले आहे. त्यामुळे आपल्याला असा चांगला फायदा झालेला आहे. तर तुम्ही पण तुमच्या तुरीचे शेंडे खोडू शकता. आता उशीर जरी झालेला असेल सत्तर पंच्याहत्तर दिवसापर्यंत जरी तुम्ही शेंडे खोडले तरी चालतात, तर तुम्हाला एकदा खोडायला मिळतील, तरी तुमचा वीस ते पंचवीस टक्के फायदाच होईल. त्यामुळे तुम्ही शेंडे खोडा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. धन्यवाद.